नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. शेतकरी मित्रांनो, काल मानवत येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमीत कमी दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये, सरासरी दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये. रेंटच कापसाला पाच हजार नऊशे ते सात हजार शंभर रुपयापर्यंतचा भाव मानवतमध्ये कापसाला मिळत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू. काल सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे ऐंशी रुपये, सरासरी दर आहे सात हजार पाचशे ऐंशी रुपये. रेंटच कापसाला सहा हजार ते सहा हजार आठशे रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे एक्क्याण्णव क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये, कमीत कमी दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंधरा रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे चारशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे पंचावन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे सदतीस रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.